नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या स्पर्धात्मक जगात यश मिळवण्यासाठी पैसा असणे खूप महत्त्वाचं मानलं जातं. पण अनेकदा अशी उदाहरणं पाहायला मिळतात की जिथे गरिबीतून आलेल्या व्यक्तींनी आपल्या कष्टाच्या आणि जिद्दीच्या जोरावर जगाला चकित केलं. गरिबी ही केवळ अडचण नसून ती एक अशी परीक्षा असते जी जीवनाची खरी किंमत शिकवते. स्वप्न मोठी असतात. गरिबीत वाढलेली माणसं अनेकदा मोठी स्वप्न पाहतात. आपण काहीतरी वेगळं करायचं हा विचार त्यांच्या मनात सतत असतो. कधी हार मानत नाहीत. गरिबी शिकवते की काहीही मिळवायचं असेल तर प्रयत्न थांबवायचे नाहीत. ज्यांनी आयुष्यात अनेक वेळा अपयश पाहिलं असतं ते अपयशाला घाबरत नाहीत. ते पुन्हा उठतात, पुन्हा प्रयत्न करतात. गरिबीतून आलेली जिद्द त्यांना कधीच हार मानायला तयार नसते. इतरांसाठी प्रेरणा बनता येतं. गरिबीतून वर आलेला माणूस इतरांसाठी एक उदाहरण बनतो. तो करू शकतो तर मी का नाही, असा विचार इतरांसाठी प्रेरणा बनतो. गरिबीतून आलेल्या व्यक्तीला पैसा आणि प्रतिष्ठेपेक्षा माणुसकी, मेहनत आणि इमानदारी यांची खरी किंमत कळते. म्हणूनच त्यांचं यश टिकतं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला खोलपणा येतो. स्वतःची किंमत कळते. गरिबीतून आलेल्या माणसाला कष्ट, वेळेची किंमत आणि पैशाची खरी गरज समजते. त्यामुळे अशा व्यक्ती मेहनती आणि प्रॅक्टिकल असतात. कष्ट करण्याची तयारी असते. गरिबीतून आलेल्या व्यक्तीला माहीत असतं की यश मिळवायचे असेल तर शॉर्टकट नाही, फक्त मेहनत. गरिबीत वाढलेली माणसं लहानपणापासूनच कष्टाचे महत्त्व समजून घेतात. त्यांना काहीही मिळवायचे असेल तर त्यांच्यासाठी दुहेरी मेहनत करावी लागते. हीच मेहनत त्यांच्या यशामध्ये प्रेरणा असते. गरिबी ही अडचण नाही, ती एक शक्ती आहे जी तुमच्यात आत्मविश्वास, जिद्द आणि संघर्ष करण्याची ताकद देते. गरिबी म्हणजे शेवट नाही, ती तर सुरुवात असते एक लढ्याची. तिथे हार नाही तर फक्त झुंज आणि यशाची आस असते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.